पार्वती पतये हर हर महादेव.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वराजरक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ. भूपती नृपती पृथ्वीपती परमप्रतापी प्रगल्भ बुद्धिमान विज्ञाननिष्ठ विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊच्या लेकीच्या मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. शिवछत्रपती हे नाव ऐकल्यावर त्याच्या मुखातून आपोआपच जल बाहेर पडते, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुलते, अंगावर सरकन काटा येतो. अशा मराठमोळ्या बंधू आणि भगिनींनो, मी श्रेया आज मी येथे अशा एका महान महापुरुषाची गाथा उलगडणार आहे, ज्यांचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला, वाघनख्याने अफजलखानाचा पुतळा फाडून गेला, स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मतः तिथली माती त्यांच्या मनामध्ये शिवरायांचे नाव कोरून ठेवते. कोण होते हे शिवाजी? असे कोणते कार्य त्यांनी केले की आज 350 वर्ष उलटून त्यांच्या नावाचा जय जयकार सगळीकडे होते? इथल्या लोकांना तर सोडा, पण इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारले की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, तर ते सांगतील, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचार त्या सह्याद्रीला आणि विचार त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. खर तर शिवछत्रपती नावात असं आहे की त्यांच्या नावातील प्रत्येक अक्षर त्यांच्या कार्याची व पराक्रमाची महती सांगणारे व सर्वांना प्रेरणा देणारे आहे. छ म्हणजे छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात जाणणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीस तेज, जी म्हणजे जिजाऊंचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राजाचे हितचिंतक, ज म्हणजे जनतेचा राजा, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. कोण्या एके काळी आम्ही जनावरांसारखं जीवन जगत होतो. आमचा आमच्या अन्नधान्यावर तर सोडा, पण आमच्या आमच्या देहावर देखील अधिकार राहिला नव्हता. या दरम्यान सिंदखेडचे राजे लखुजीराव जाधव यांची कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रणचंडी जशी जिजाऊ यांचा विवाह तोडीस तोड निजामशाहीचे थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे सुपुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. यावेळी महाराष्ट्रात पाच सुलतानी सत्ता राज्य करीत होत्या. त्यांच्या आपापसात सतत लढाया व्हायच्या. यात महाराष्ट्राचे मोठे नुकसान व्हायचे. मराठे सैनिक नाहक होऊन मारले जायचे. अशा या परिस्थितीत महाराष्ट्राला हवा होता एक झंकार पेट पेट धगधगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली, अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. फाल्गुन मध्ये तृतीया शके 1551 म्हणजे 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊची पुण्य आई आली होती फळाला. जिजाऊची पुण्य आई आली होती फळाला, कारण जनतेचा पोशिंदा जन्मला, राजा शिवबा जन्मला. अरे माझा राजा जन्मला जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. शिवबांचा जन्म झाला आणि कित्येक वर्षापासून महाराष्ट्र अंधारात सापडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. जिजाऊंनी शिवरायांना लहानपणापासून सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकवले. जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि जर कोणी नडत असेल तर त्याला मराठीची जात दाखवा, अशी शिकवण जिजाऊंकडून शिवबांना मिळत गेली. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते की थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार न कधी फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार न कधी फिटणार, ना चंद्रसूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, नाव तुमचे न मिटणार. जिजाऊंनी अशा या वीर मातेने घडविलेला कसा असेल तो पुत्र, कसे असेल ते राज्य, कसे असतील ते राज्य आणि कसे असतील ते शिवछत्रपती. अहो, शिवछत्रपती म्हणजे मावळ्यांचा मेळ, शिवछत्रपती म्हणजे मनगटातले बळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातले धैर्य, शिवछत्रपती म्हणजे सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे एक व्यक्ती नसून एक विचार आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.